नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रामधील प्रथम महत्त्वाच्या चालू घडामोडी तसंच GK सुद्धा आपण रिव्हिजन मारणार आहे. हे प्रश्न बघा पेपरला पडण्याची दाट शक्यता आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त आपण 500 लाईक ठेवतो, तुम्ही 500 लाईक नक्कीच पूर्ण करणार. आणि मित्रांनो चला आपला पहिला प्रश्न बघूयात आपण. महाराष्ट्रातील सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता आहे? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे बघा, ऑप्शन क्रमांक 1 सोलापूर हा जिल्हा बघा कमी पावसाचा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती होती? तर पहिली बघा आपल्या सर्वांना माहीत पाहिजे मुंबई, ऑप्शन क्रमांक बी मुंबई होती. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रामधील सर्वात मोठं सभागृह कोणतं? तर ऑप्शन क्रमांक ए षण्मुखानंद हॉल मुंबई हा बघा सगळ्यात मोठा सभागृह आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? महाराष्ट्रातील सर्वात मोठी टपाल कचेरी कोणती? तर मुंबई ही आहे. कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील सर्वात जास्त किनारपट्टीचा जिल्हा कोणता आहे? तर रत्नागिरी. लक्षात ठेवा, महाराष्ट्राला एकूण बघा 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. त्यापैकी बघा सर्वात जास्त किनारपट्टी ही रत्नागिरी जिल्ह्याला आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामधील सर्वात जास्त वनक्षेत्राचा जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त वनक्षेत्राचा जिल्हा आहे बघा गडचिरोली. कोणता जिल्हा आहे बघा? गडचिरोली. त्याचप्रकारे मित्रांनो आत्ताचे नवीन महत्त्वाचे बघा पहिलं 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 चालू घडामोडी आहेत, एकदम IMP, त्याच्यात तुम्ही स्क्रीनशॉट मारून ठेवा किंवा पाठ करून ठेवा. 100% police bharti तसेच इतर परीक्षांना पडण्याची दाट शक्यता आहे. तर बघा पहिलं फळाचं गाव कोणतं आहे? तर पहिलं फळाचं गाव आहे बघा धुमाळवाडी. लक्षात ठेवा कोणतं आहे? धुमाळवाडी. पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं आहे? भिलार. ह्या प्रश्न पोलीस भरतीला बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. पहिलं मधाचं गाव बघा मांगर गाव आहे. कोणतं आहे? मांगर हे गाव पहिलं मधाचं गाव आहे. त्यानंतर पहिलं फुलपाखराचं गाव कोणतं आहे? तर महादरे. लक्षात ठेवा, महादरे हे फुलपाखराचं गाव आहे. पहिलं कॅशलेस गाव कोणतं आहे? तर बघा धसई हे पहिलं कॅशलेस गाव आहे महाराष्ट्रामधलं. आणि पहिली कवितांचं गाव कोणतं आहे? तर पहिलं कवितांचं गाव आहे बघा उभा दांडा. लक्षात ठेवा, उभा दांडा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती आहे? महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीची नदी बघा गोदावरी नदी. लक्षात ठेवा गोदावरी. नेक्स्ट, महाराष्ट्रातील सर्वात जास्त वेगवान रेल्वे कोणती? तर बघा इंद्रायणी एक्सप्रेस ही आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे कोणती? तर महाराष्ट्र एक्सप्रेस जे बघा महाराष्ट्रातील सर्वात जास्त अंतर धावणारी रेल्वे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण कोणतं आहे? तर महाराष्ट्रातील सर्वात जास्त पावसाचं ठिकाण आहे आंबोली. लक्षात ठेवा, आंबोली हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ठिकाणी. लक्षात ठेवा, सिंधुदुर्गमधील. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त तापमानाचा जिल्हा कोणता आहे? तर सर्वात जास्त तापमानाचा जिल्हा आहे बघा चंद्रपूर. ऑप्शन क्रमांक बी चंद्रपूर हा जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील सर्वात कमी वनांचं प्रमाण असलेला जिल्हा कोणता आहे? तो ऑप्शन क्रमांक बी लातूर हा बघा सर्वात कमी वनांचं प्रमाण असलेला जिल्हा आहे. कोणता? लातूर.
पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचं पहिले राज्यपाल कोण होते? आपल्या महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते श्रीप्रकाश. ऑप्शन क्रमांक ए श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. महाराष्ट्रामधील पहिलं मातीचं धरण कोणतं? तर महाराष्ट्रातील पहिलं मातीचं धरण बघा गंगापूर हे धरण बघा पहिलं मातीचं आहे बघा, ते नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील आणि भारतातील पहिल्या महिला डॉक्टर कोणत्या? तर आपल्या सर्वांना माहीत पाहिजे बघा, आपल्या महाराष्ट्रातील तसेच भारतामधील पहिल्या महिला डॉक्टर होते बघा आनंदीबाई जोशी. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक ए आनंदीबाई जोशी या महाराष्ट्रातील तसेच भारतामधील पहिल्या महिला डॉक्टर होत्या. नेक्स्ट पहा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? तर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते बघा धोंडो केशव कर्वे. कोण होते बघा? धोंडो केशव कर्वे हे होते. नेक्स्ट पहा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण आहे? तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती बघा वि स खांडेकर. ऑप्शन क्रमांक बी वि स खांडेकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते. महाराष्ट्रातील पहिला पवन विद्युत प्रकल्प कोणता आहे? आणि मित्रांनो बघा, तुम्हाला जर महत्त्वाच्या चालू घडामोडी तसेच महत्त्वाचं GK महत्त्वाच्या नोट्स पाहिजे असतील तर बघा 149 रुपयाला आपण लॉन्च केलेले आहेत बघा. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी बघा आपला जो काही व्हॉट्सअप नंबर आहे किंवा जो फोनपे नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे 8275558283, याला तुम्हाला काय करायचं आहे, फोनपेला 149 रुपये सेंड करायचे. जो काही QR code आहे तो स्कॅन करून सुद्धा तुम्ही पाठवू शकता. या ठिकाणी तुम्हाला सगळं काही चालू घडामोडी तसेच महत्त्वाचं भूगोल इतिहास सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी IMP रिव्हिजनसाठी पाठवले जातील. ज्यांना घ्यायचं असेल मित्रांनो त्यांनी अवश्य घ्या. आपल्या महाराष्ट्रातील पहिलं 5 स्टार म्हणजे पंचतारांकित हॉटेल कोणते? तर हॉटेल कोणतं आहे बघा, ताजमहल हे 5 स्टार हॉटेल. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं ऊस संशोधन केंद्र हे कोणत्या ठिकाणी आहे? तर ऊस संशोधन केंद्र हे आपल्याला माहिती आहे, ऑप्शन्स क्रमांक आहे मांजरी पुणे या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र आहे. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे बघा सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक सी सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील दुसरा पर्यटन जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्रामधील दुसरा पर्यटन जिल्हा, तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन्स क्रमांक सी. तर बघा आता औरंगाबादचं नवीन नाव काय झालेलं आहे बघा, छत्रपती संभाजीनगर. लक्षात ठेवा, छत्रपती संभाजीनगर हे बघा दुसरा पर्यटन जिल्हा आहे. महाराष्ट्रामधील पहिली ई चावडी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रातील पहिली ई चावडी, लक्षात ठेवा, ई चावडी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक बी खुर्द बुद्रुक पुणे जिल्ह्यामध्ये. लक्षात ठेवा, इकडं पुणे जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं पाण्याचे खाजगीकरण करणारं शहर कोणतं? तर कोणतं आहे बघा, महाराष्ट्रातील पहिलं पाण्याचं खाजगीकरण करणारं शहर? ऑप्शन क्रमांक 1 चंद्रपूर. लक्षात ठेवा, कोणतं आहे? चंद्रपूर. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? अहमदनगर हा जिल्हा आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर कोणतं आहे बघा, कळसुबाई हे सर्वोच्च शिखर आहे. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील पहिलं उपग्रह दळणवळण केंद्र कोणतं आहे? तर आर्वी पुणे या ठिकाणी बघा उपग्रह दळणवळण केंद्र आहे. कुठं? आर्वी पुणे या ठिकाणी. तर पहिलं पक्षी अभयारण्य कोणतं आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्नाळा रायगड आहे बघा पहिलं पक्षी अभयारण्य आहे. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोणत्या ठिकाणी होती? तर महाराष्ट्रामधील पहिली कापड गिरणी बघा ऑप्शन क्रमांक ए बघा मुंबईमध्ये होती बघा पहिली कापड गिरणी. नेक्स्ट पहा, महाराष्ट्रातील पहिलं साप्ताहिक कोणतं होतं? तर महाराष्ट्रामधील पहिलं साप्ताहिक होतं बघा दर्पण. लक्षात ठेवायचं आपल्याला दर्पण. आणि महाराष्ट्रातील पहिलं मराठी दैनिक होतं ज्ञानप्रकाश. लक्षात ठेव, कोणतं होतं? ज्ञानप्रकाश हे होतं. आणि महाराष्ट्रातील पहिलं मासिक कोणतं होतं? तर मासिक होतं बघा दिग्दर्शन. कोणतं होतं? दिग्दर्शन. तसेच महाराष्ट्रातील पहिलं आकाशवाणी केंद्र बघा मुंबईमध्ये चालू झालं होतं. कधी? 1927ला हे आकाशवाणी केंद्र चालू झालं होतं. आणि महाराष्ट्रातील पहिलं दूरदर्शन केंद्र मुंबईमध्ये 1972मध्ये चालू झालं होतं. लक्षात ठेवा, 1972मध्ये हे चालू झालं होतं. त्याचप्रकारे मित्रांनो लक्षात ठेवा, मराठीमधील पहिला बोलपट, मराठीतील पहिला बोलपट कोणता होता? तर अयोध्येचा राजा. लक्षात ठेवा. पहिला मूकपट कोणता होता? मूकपट, तर मूकपट होता बघा राजा हरिश्चंद्र होता. राज्य फुलपाखरू जाहीर करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. हे सुद्धा फॅक्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर लोकायुक्त आणि उपलोकायुक्त यांची कायद्याद्वारे नेमणूक करणारं देशामधील पहिलं राज्य कोणतं आहे? आपलं महाराष्ट्र राज्य. हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर सहकार क्षेत्रामध्ये देशातील अग्रेसर राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र आहे. रॅडक्लिफ लाईन ही टिंबटिंब या दोन देशामधील सरहद्द दर्शवते. तर बघा भारत आणि पाकिस्तान दरम्यान बघा कोणती लाईन आहे? रॅडक्लिफ लाईन आहे. एकदम IMP प्रश्न आहे बघा, पोलीस भरतीला हा प्रश्न वारंवार विचारलेला आहे. नेक्स्ट बघा, जागतिक संकेतानुसार काय प्रश्न आहे बघा, जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख आणि वारामधील बदल टिंबटिंब रेखावृत्तावर होतो. तर बघा 180, लक्षात ठेवा 180 अंशावर बघा या ठिकाणी बघा तारीख आणि वारातील बदल आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट बघा, जगामधील सर्वाधिक लांब नदी कोणती आहे? तर नाईल नदी बघा जगातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? नाईल. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय विचारले आपल्याला, तर बघा ती हैदराबाद या ठिकाणी स्थित आहे. कुठं? हैदराबाद. कोणत्या रेखावृत्ताला आंतरराष्ट्रीय वाररेषा असं म्हटलं जातं? तर कोणतं रेखावृत्त आहे ते? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 3 180. लक्षात ठेवा 180 अंश जे काय रेखावृत्त आहे त्याला बघा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय वाररेखा असं म्हटलं जातं. भारतातील एकमेव जिवंत ज्वालामुखी कोणत्या ठिकाणी आहे?
तर बॅरन बेटामध्ये बघा भारतामधील एकमेव जिवंत ज्वालामुखी कुठं? बॅरन बेटामध्ये. भारताचे 29 नंबरचं राज्य कोणतं आहे भारताचं? तर राईट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक 3 तेलंगणा हे राज्य बघा 29वं राज्य आहे. कोणतं? तेलंगणा राज्य. नेक्स्ट पहा, कुचिपुडी हा जो काही नृत्य प्रकार आहे हा कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर हा आंध्र प्रदेश या राज्याशी संबंधित, लक्षात ठेवा आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न बघा, शिखांचे पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे कोणत्या शहरामध्ये? तर हे अमृतसरमध्ये, ऑप्शन क्रमांक 3 अमृतसर या ठिकाणी शिखांचं पवित्र स्थळ सुवर्ण मंदिर हे स्थित आहे. पुढचा प्रश्न पहा, भारतातील सर्वात मोठा दिवस कोणता आहे? तर बघा भारतामधील सर्वात मोठा दिवस आहे बघा 21 जून, लक्षात ठेवा 21 जून. पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? पृथ्वीला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी शुक्र हा सर्वात जवळचा ग्रह आहे. सिक्कीम या राज्याची राजधानी कोणती? सिक्कीम. तर सिक्कीमची राजधानी बघा गंगटोक, लक्षात ठेवा गंगटोक. कोणतं टोक? गंगटोक. पोंगल हा जो काही सण आहे हा कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर पोंगल बघा हा तमिळनाडूमध्ये आपल्याला साजरा केलेला पाहायला मिळतो. कुठं? तमिळनाडू या ठिकाणी, ऑप्शन क्रमांक 2 तमिळनाडू. पुढचा प्रश्न पहा, नेक्स्ट बघा, महाराष्ट्राची सीमा एकूण बघा 6 राज्यांना भेटलेली आहे. तर खालीलपैकी कोणत्या राज्याचा यामध्ये समावेश होत नाही? तर कोणत्या राज्याचा या ठिकाणी समावेश होत नाही? तर बरोबर उत्तर बघायचं ऑप्शन्स क्रमांक 4 आंध्र प्रदेशची या ठिकाणी बघा समावेश होत नाही. बाकी बघा मध्य प्रदेश, तेलंगणा, गुजरात या तीनही राज्याला बघा या ठिकाणी सीमा टच होते. महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे? तर महाराष्ट्राला बघा 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. किती? 720. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे बघा अहमदनगर, ऑप्शन क्रमांक 3 अहमदनगर. महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? महाराष्ट्राचे एकूण किती प्रशासकीय विभाग आहेत? तर 6 प्रशासकीय विभाग आहेत. किती? 6 प्रशासकीय. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी कोणती? ते एकदम फेमस प्रश्न आहे बघा. तापी बघा ही पश्चिम वाहिनी नदी आहे. महाराष्ट्र कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झालेला आहे? तर कृष्णा नदीचा उगम बघा महाबळेश्वर, ऑप्शन क्रमांक 1 महाबळेश्वर या ठिकाणी झालेला आहे. भामरागड येथील संगमामध्ये कोणत्या नदीचा समावेश होत नाही? तर कोणत्या नदीचा या ठिकाणी समावेश होत नाही? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 4 प्राणहिता, लक्षात ठेवा भामरागड येथील संगमामध्ये प्राणहिता नदीचा समावेश होत नाही. कोणत्या? प्राणहिता. नेक्स्ट बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत? तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत? 36 जिल्हे आहेत. किती? 36. महाराष्ट्रामधील पहिला लोहमार्ग या 2 शहरापासून चालू झाला.
तर पहिला लोहमार्ग मित्रांनो मुंबई ते ठाणे दरम्यान चालू झाला. कधी? मुंबई ते ठाणे दरम्यान. नेक्स्ट बघा, झिरो मैल हे कोणत्या शहरामध्ये? झिरो मैल कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर नागपूरमध्ये बघा झिरो मैल हे स्थित आहे. आंबोली हे प्रसिद्ध पर्यटन स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर आंबोली आपल्या सर्वांना माहिती बघा हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. लक्षात ठेवा, सर्वाधिक पावसाचं ठिकाण आहे. विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण कोणतं आहे? विदर्भामधील थंड हवेचं ठिकाण आहे बघा चिखलदरा. ऑप्शन क्रमांक 3 चिखलदरा हे आहे. माळशेज घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावर आहे? माळशेज घाट कोणत्या महामार्गावर आहे? तर नगर कल्याण. ऑप्शन क्रमांक 3 नगर कल्याण या महामार्गावरती स्थित आहे. महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 शेकरू. लक्षात ठेवा, शेकरू हा आहे. नेक्स्ट बघा, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? तर लोणार बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? ऑप्शन क्रमांक 2 बुलढाणा या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढीलपैकी कोणती नदी ही पश्चिम वाहिनी आहे? कोणती पश्चिम वाहिनी आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, जी काही नर्मदा नदी मित्रांनो ही पश्चिम वाहिनी आहे. कोणती? नर्मदा. नेक्स्ट क्वेश्चन पहा, मिहान हा औद्योगिक प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर मिहान हा जो काही औद्योगिक प्रकल्प आहे हा ऑप्शन क्रमांक 3 नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, नागपूरमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी कुंभमेळा भरतो? एकदम सोपा प्रश्न आहे. तर नाशिकमध्ये, महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये कुंभमेळा आपल्याला पाहायला मिळतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? तर हे कोणत्या ठिकाणी आहे? नाशिकमध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 3 नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पहा, खालीलपैकी महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं आहे? खालीलपैकी महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 ब्लू मॉर्मॉन. लक्षात ठेवा, हे महाराष्ट्राचं काय बघा राज्य फुलपाखरू कोणतं? Blue Mormon. Next पहा, पैठण येथील जायकवाडी जलाशयाचं नाव काय आहे? पैठण या ठिकाणामधील जायकवाडी जलाशयाचं नाव काय आहे? तर नाथ सागर. ऑप्शन क्रमांक 1 नाथ सागर हे आहे. पुढचा प्रश्न बघा, आल्लापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? आल्लापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन्स क्रमांक 1 सागवान. लक्षात ठेवा, सागाचा उपयोग हा महागडे फर्निचरसाठी होत असतो. भारतामधील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन होतं? तर रबराचं उत्पादन बघा केरळ राज्यामध्येच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. कोणत्या ठिकाणी? केरळ राज्यामध्ये. भात संशोधन केंद्र, लक्षात ठेवा, भात संशोधन केंद्र टिंबटिंब येथे आहे. तर भात संशोधन केंद्र बघा मित्रांनो कर्जतमध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, कर्जतमध्ये स्थित आहे. महाराष्ट्रामधील सर्वात लांब नदी कोणती आहे? आपल्या महाराष्ट्रामधील बघा सर्वात लांब नदी आहे गोदावरी नदी. कवी कालिदास संस्कृत विद्यापीठ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर हे कोणत्या ठिकाणी बघा नागपूरमध्ये स्थित आहे. कुठं? नागपूर.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA कोणत्या ठिकाणी आहे? तर NDA कुठे बघा, खडकवासला आहे. कुठं? खडकवासला आहे. नेक्स्ट पहा, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनविच किती तास पुढे आहे? किती तास पुढे आहे? तर बघा 5 तास 30 मिनिटे, लक्षात ठेवा इतकं पुढं आहे. नेक्स्ट बघा, भारतातील सर्वात लांब धरण कोणतं आहे? भारतातील सर्वात लांब धरण कोणतं आहे? तर हिराकूड आहे, लक्षात ठेवा हिराकूड धरण हे सर्वात लांब धरण आहे. नागालँड या राज्याची राजधानी कोणती आहे? नागालँड तर कोणती बघा, कोहिमा ही आहे. कोणती? कोहिमा. नेक्स्ट बघा, मोसमी वारे विषुववृत्त ओलांडताना पृथ्वीच्या स्वांग परिभ्रमामुळे उत्तर गोलार्धात आपल्या उजव्या बाजूला वळतात, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? तर यांना बघा नैऋत्य मोसमी वारे असं म्हणतो. लक्षात ठेवा, नैऋत्य मोसमी वारे. नेक्स्ट बघा, पाल्कची सामुद्रधुनी कोणत्या दोन देशामध्ये? जी काय पाल्कची सामुद्रधुनी ही कोणत्या दोन देशांमध्ये आहे? तर बघा श्रीलंका म्हणजे भारत आणि श्रीलंका, लक्षात ठेवा दोन देशामध्ये आहे. नेक्स्ट बघा, उलट या टोपलीच्या आकाराचे, उलट या टोपलीच्या आकाराचे एस्किमोच्या घराला काय म्हटलं जातं? तर उलट म्हणजे उलटी टोपली घातल्यावर जे काही घर असते त्याला इग्लू असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा इग्लू, इलू पिलू नाही, इग्लू. नेक्स्ट पहा, कांगारू हा प्राणी कोणत्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो? तर कांगारू कुठं पाहायला मिळतो? ऑस्ट्रेलियामध्ये आपल्याला कांगारू पाहायला मिळतो. नेक्स्ट बघा, आशियातील नोबेल पुरस्कार म्हणून कोणत्या पुरस्काराला ओळखलं जातं? तर ऑप्शन क्रमांक 1 रॅमन मॅग्सेसे पुरस्काराला आशियामधील नोबेल पुरस्कार म्हणून ओळखलं जातं. नेक्स्ट पहा, या ठिकाणी आपल्याला कोड दिलेला आहे इंग्लंड अटलांटिक महासागर तर ग्रीस बरोबर काय? तर इंग्लंड बरोबर अटलांटिक महासागर तर ग्रीस बरोबर भूमध्य समुद्र. लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 1 भूमध्य समुद्र. नेक्स्ट पहा, खालीलपैकी कोणता देश सार्क संघटनेचा सदस्य आहे विचारले आपल्याला. तर राईट आन्सर आहे बघायचं ऑप्शन क्रमांक 2 मालदीव हा आहे. लक्षात ठेवा मालदीव. ईशान्य मोसमी वारे टिंबटिंब या कालावधीमध्ये वाहतात. तर ईशान्य मोसमी वारे कोणत्या कालावधीमध्ये वाहतात? तर नोव्हेंबर ते फेब्रुवारी. लक्षात ठेवा नोव्हेंबर ते फेब्रुवारीमध्ये वाहतात. पुढचा प्रश्न पहा, ईशान्य मोसमी वाऱ्यापासून टिंबटिंबच्या किनारी प्रदेशामध्ये पाऊस पडतो. तर तमिळनाडूमध्ये, तमिळनाडू ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? कोणती? गंगटोक. तर गंगटोक बघा सिक्कीमची राजधानी, ऑप्शन क्रमांक 4 सिक्कीमची राजधानी आहे. नेक्स्ट पहा, जलीकट्टू हा सण कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? कोणता? जलीकट्टू. तर हा तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो, ऑप्शन क्रमांक 4 तमिळनाडू राज्यामध्ये. नेक्स्ट बघा, पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणतं? पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हरियाणामध्ये. लक्षात ठेवा हरियाणा. आंध्र प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? आंध्र प्रदेशची राजधानी कोणती आहे विचारले.
चला पटकन आन्सर द्यायचा, आपल्याला 3 सेकंद मिळतील. तर कोणती बघा? अमरावती आहे. नेक्स्ट पहा, ओरिसा भुवनेश्वर, ओडिसा भुवनेश्वर तर मणिपूर बरोबर काय? तर मणिपूरची राजधानी काय आहे? इम्फाळ ही आहे. नेक्स्ट बघा, पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्याच्या, पृथ्वी ज्यावेळेस सूर्याभोवती फिरते त्यावेळेस पृथ्वीचे त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा परिभ्रमण. ऑप्शन क्रमांक 2 परिभ्रमण असं म्हटलं जातं. सूर्यमालेमध्ये पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह विचारलाय, तर कोणता ग्रह आहे बघा क्रमाने येणारा? मंगळ हा आहे. कोणता? मंगळ. नेक्स्ट बघा, कोणत्याही दोन ताऱ्यामधील जे काही अंतर आहे ते टिंबटिंब या परिमाणामध्ये मोजलं जातं. तर हे कशामध्ये मोजलं जातं बघा? प्रकाश वर्षामध्ये मोजलं जातं. लक्षात ठेवा, प्रकाश वर्ष. सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं आहे? तर सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य बघा अरुणाचल प्रदेश राज्य. कोणतं? अरुणाचल प्रदेश. भारतातील लोकसंख्येच्या मानाने सर्वात मोठं राज्य कोणतं आहे? तर सर्वात मोठं राज्य बघा उत्तर प्रदेश आहे. लक्षात ठेवा, उत्तर प्रदेश. नेक्स्ट आहे बघा, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याच्या सांस्कृतिक वारसा आहे? तर हा तमिळनाडूचाच आहे. ऑप्शन क्रमांक 3 तमिळनाडू. नेक्स्ट बघा, मोहिनी अट्टनम हे शास्त्रीय नृत्य कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या राज्यामध्ये प्रचलित आहे? तर मोहिनी अट्टनम बघा हे केरळमध्ये आहे. लक्षात ठेवा, केरळ. नेक्स्ट पहा, मधुबनी लोकचित्रकला प्रकार हा कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर हा बिहारमध्ये प्रसिद्ध आहे. कुठं? बिहार. नेक्स्ट आहे पुढचा प्रश्न पहा, कथकली काय बघा, कथकली हा कोणत्या राज्याचा प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे? तर हा सुद्धा केरळचाच आहे. नेक्स्ट बघा, थुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र भारतामधील कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर आहे? तर थुंबा कुठे बघा, हे सुद्धा केरळ राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, केरळमध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, सुवर्ण चतुष्कोन महामार्ग, सुवर्ण चतुष्कोन महामार्ग योजनेअंतर्गत जे 4 प्रमुख शहर जोडले गेलेले आहेत त्यामध्ये कोणते शहर जोडलं गेलेलं नाही? तर कोणतं नाही बघा, बेंगलोर हे शहर या ठिकाणी जोडलं गेलेलं नाही. कोणतं? बँगलोर. नेक्स्ट बघा, लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार टिंबटिंब या प्रकारामध्ये सर्वात जास्त लोहाचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. तर राईट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4 मॅग्नेटाईट. लक्षात ठेवा, मॅग्नेटाईट. जनगणमन हे जे काय राष्ट्रगीत आहे हे कोणाचं आहे? तर राईट आन्सर आहे बघा हे रवींद्रनाथ टागोर यांचं आहे. कोणाचं? रवींद्रनाथ टागोर. जिम कार्बेट महत्त्वाचा प्रश्न आहे फसवा. जिम कार्बेट अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? पटपट आन्सर देना है आपको, आपको 3 सेकंद मिलेंगे. The right answer बघा या ठिकाणी नाही, यापैकी नाही. लक्षात ठेवा, जिम कार्बेट हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर यापैकी नाही बघा, हे कुठे आहे? तर उत्तराखंडमध्ये. लक्षात ठेवा, रामनगरमध्ये, उत्तराखंडमधील रामनगरमध्ये जिम कार्बेट नॅशनल पार्क स्थित आहे. आपल्या महाराष्ट्राची सर्वात जास्त लांब सीमा कोणत्या राज्याबरोबर आहे? तर मध्य प्रदेश बरोबर आहे. लक्षात ठेवा, मध्य प्रदेश. नेक्स्ट बघा, तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणतं? तोरणमाळ.
तर राईट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक 2 नंदुरबार जिल्ह्यामध्ये तोरमाळ पठार आहे. गडचिरोली जिल्ह्यामधील वैनगंगा नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेने वाहते? राईट आन्सर बघा हिचं उत्तर ते दक्षिण, लक्षात ठेवा, उत्तर ते दक्षिण ही वाहते. नेक्स्ट बघा, मुळा मुठा घोड निरा, मुळा मुठा घोड निरा सीना इंद्रायणी कुकडी आणि कन्ना खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? त्या भीमा नदीच्या उपनद्या आहेत, लक्षात ठेवा भीमा. नेक्स्ट बघा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर बघा कोयना ही नदी बघा पश्चिम वाहिनी नाही आहे. कोणती? कोयना. नेक्स्ट बघा, कुरुंदवाड, काय प्रश्न आहे, कुरुंदवाड नृसिंहवाडी हे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या संगमावरती वसलेलं आहे? तर कृष्णा आणि पंचगंगा. कोणत्या? कृष्णा आणि पंचगंगा. प्राणहिता म्हणून टिंबटिंब व टिंबटिंब यांच्या एकत्रित प्रवाहाला ओळखलं जातं प्राणहिता म्हणून. तर वर्धा आणि वैनगंगा, लक्षात ठेवा, वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणून ओळखलं जातं, लक्षात ठेवा प्राणहिता. नेक्स्ट बघा, रेगूर मृदा ही खालीलपैकी कोणत्या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते? तर ही दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये आपल्याला रेगूर मृदा पाहायला मिळते, लक्षात ठेवा दख्खनच्या पठारी प्रदेशामध्ये. महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशामध्ये टिंबटिंब मृदा विकसित झाली आहे. तर कोणती मृदा आहे बघा, काळी मृदा. पठारावर कोणती? काळीच मृदा आपल्याला पाहायला मिळते शक्यतो. नेक्स्ट पहा, राधानगरी धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर राधानगरी धरण हे भोगावती नदीवरती बांधण्यात आलेले. कोणती? भोगावती नदी. कस्तुरी मांजर महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं? कस्तुरी मांजर ते बघा रायगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? रायगड. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता टिंबटिंब म्हणजे किती आहे? तर 365, ऑप्शन क्रमांक 1 365 इतकी, लक्षात ठेवा 365. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रामधील सर्वात बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर कोणता आहे बघा, जायकवाडी, ऑप्शन क्रमांक 1 जायकवाडी. महाराष्ट्रामधील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? जायकवाडी हा प्रकल्प आहे. नेक्स्ट बघा, एकलहरे हा औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा नाशिक जिल्ह्यामध्ये, लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक 3 नाशिक जिल्ह्यामध्ये स्थित आहे. सुवर्णदुर्ग हा जो काही किल्ला आहे हा कोणत्या तालुक्यात आहे? कोणता? सुवर्णदुर्ग. तर हा दापोली, ऑप्शन क्रमांक 1 दापोली या ठिकाणी स्थित आहे. चिखलदरा हे पर्यटन स्थळ कोणत्या ठिकाणी स्थित आहे? कोणतं? चिखलदरा ते अमरावतीमध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा अमरावती. संजय गांधी नॅशनल पार्क टिंबटिंब येथे आहे. संजय गांधी नॅशनल पार्क टिंबटिंब येथे आहे. तर बघा मुंबई या ठिकाणी स्थित आहे. कुठं? मुंबई या ठिकाणी. नेक्स्ट बघा, महाराष्ट्रातील पहिली सहकारी सूतगिरणी 1960 साली कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आली?
तर ही इचलकरंजी या ठिकाणी स्थापन करण्यात आली. कुठं? इचलकरंजी. पाचागणी हे शहर वसवण्यामध्ये कोणाचं योगदान आहे? तर पाचागणी शहर वसवण्यामध्ये जॉन चेसनचं योगदान आहे. टिंबटिंब या शहराला महाराष्ट्राचं मँचेस्टर असं म्हटलं जातं. तर कोणतं शहर आहे बघा ते इचलकरंजीलाच म्हटलं जातं, लक्षात ठेवा इचलकरंजी. नेक्स्ट पहा, रत्नागिरी जिल्ह्याचं विभाजन होऊन नवीन जिल्हा सिंधुदुर्ग कधी तयार झाला? तर 1 मे 1981, लक्षात ठेवा 1 मे 1981ला तयार झाला होता. नेक्स्ट पहा, आदिवासी जीवनामध्ये आंबील टिंबटिंब आहे. हे काय बघा पेय आहे, लक्षात ठेवा पेय. कर्नाळा हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे कशासाठी बघा पक्षी अभयारण्यासाठी प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवा पक्षी अभयारण्य. आणि मित्रांनो तुमचे 100 पैकी किती प्रश्न बरोबर आले खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अवश्य खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये कशामध्ये आणि सगळी जेवढी माहिती असेल तेवढी तुम्ही टाईप करा, जेणेकरून हा जर प्रश्न पेपरला आला तर तुमचे मार्क या ठिकाणी पक्के होणार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्की चेक लाईक करा. बघा लाईक केल्यावर कळतं माझी मेहनत 100% काम करते. ज्यांना कोणाला इतिहास भूगोल चालू घडामोडी सर्व नोट्स पाहिजे असतील तर मला 149 रुपये गुगल पे किंवा फोनपेला जो काय आपला QR code आहे किंवा जो काय आपला नंबर आहे 8275558283 याला तुम्ही पाठवू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं टेलिग्रामची लिंक आहे, टेलिग्रामसुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा.